आपण कुठे आलो आहोत तर बघा किती छान अशी सुंदर सकाळ झालेली होती आणि हा ब्लॉग मी फक्त तुमच्यासाठी शूट केला आहे. तर बघा किती छान सकाळ सकाळ सुंदर असं सूर्यदर्शन झालेलं आहे बघा आपल्याला. आणि छान असं कवळं ऊन पण पिकांवरती वगैरे पडलेलं आहे. कवळं ऊन किती सुंदर आणि आपल्या शरीराला जसं कवळं ऊन छान असतं म्हणतात बघा, तसंच पिकांना पण हे ऊन खूप छान असतं. तर ताजे ताजे असे पिकं पण सुंदर हिरवं हिरवं निसर्ग वातावरण झालं होतं. तर आम्ही आलेलो होतो गावाकडे आमच्या. तर हे बघा माझी देवपूजा वगैरे करून झाली होती सकाळी सकाळी छान अशी आणि मस्त असं वातावरण झालं होतं, निसर्गरम्य, खूप छान मनाला शांतता प्रसन्नता वाटत होती. तर हे बघा आणि मग आता अशी आम्ही चूल वगैरे पेटवली होती, म्हटलं चहा ते करून घ्यावा. आणि आमचे मामा धार वगैरे काढत होते दुधासाठी जनावरांची. तर म्हटलं चला आपण हा ब्लॉग आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करावा आणि आपल्यासोबत पण त्यांना असं शेतामध्ये फिरण्यासाठी घेऊन वगैरे जावं म्हटलं. तर हे बघा इतकं छान व्ह्यूज वाटत होता सकाळ सकाळी, मस्त कोकणातल्यासारखी फिलिंग येत होती. आणि मग आमचं असं चालू होतं बघा सकाळी सकाळी. आज थोडी धावपळच होती आणि गडबड पण होती वेगळीच. मग काय गडबड होती, कशासाठी होती हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही पण एन्जॉय करा ब्लॉग बघून. तर बघा मस्त असं सुंदर वातावरण झालं होतं. तर म्हटलं चला आता आपण चुलीवरचा चहा म्हटलं की एक वेगळाच लागतो बघा. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातून आपण असं कधीतरी वेगळं काहीतरी केलं पाहिजे. तर हे बघा आमच्या शेतामध्ये असे चिक्कूचे झाडं खूप मोठे आहेत आणि इतके चिक्कू लागले होते झाडांना म्हणजे, आणि सगळं काही एकाच <laughs> व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करू शकत नव्हते. असं मस्त कढीपत्त्याचं झाड वगैरे होतं आणि हे शेंगा वगैरे आम्ही लावलेल्या होत्या. तर हे बघा आमचे गाई म्हशी, मस्त गाईचं वासरू वगैरे होतं, किती छान दिसत होतं बघा ते पण. आणि मग म्हटलं चला आता सकाळ सकाळ आपण अशी छान अशी मी बाहेर एक चक्कर मारली तर इतकं छान वाटू लागलं होतं. तर मग म्हटलं आता चला आपण चहा वगैरे पिऊयात मस्तपैकी सकाळ सकाळ असं छान सुंदर. आणि चुलीवरचा चहा म्हटलं की वेगळाच लागतो बघा. तर हे बघा फुलं पण इतकी छान लागली होती झाडांना, फ्रेश असे ताजे ताजे फुलं होते सकाळी सकाळी, गुलाबाचे, शेवंतीचे वगैरे सगळेच फुलं लागले होते झाडांना. आणि मग आम्ही पण आता मग असं फुलं वगैरे पाहत होतो सकाळी सकाळी, मुलं पण पाहत होते आणि छान असा एन्जॉय करत होते बघा. तर तुम्ही पण असं कधीतरी आपल्या जीवनातून असं कधीतरी बाहेर जाऊन एन्जॉय करतात का बघा. कुठे फिरायला तरी जाण्यापेक्षा मला तरी वाटतं आपल्याला असं शेत वगैरे राहावं आणि आपण त्या निसर्गाच्या सौंदर्यात थोडासा टाईम स्पेंड वगैरे करावा. तर तुम्हाला पण असं वाटतं का? तर मग हे बघा, असं कोकणातल्यासारखी फिलिंग येत होती नारळाच्या झाडांची. ते फुलं पण अशी इतकी सुंदर फ्रेश. ही तुळशीला मस्त मंजुळा वगैरे लागल्या होत्या. तर मग हे बघा, आमचे स्वयंपाक वगैरे पण आम्ही म्हणजे रात्रीच करून ठेवतो. खीर, आंबील आणि भजी, परत भाकरी असतात चुलीवरच्या छान अशा. आणि ते इतक्या छान आता म्हणजे त्याची टेस्टच वेगळी लागते बघा आजच्या दिवशी. आणि मग आंबील म्हणजे आता तुम्ही म्हणताल हा काय प्रकार, तर ताक वगैरे करतात, त्याच्यामध्ये पीठ ते शिजवून टाकतात. आणि मग हे बघा, आम्ही आलो होतो असं सामान वगैरे घेऊन शेतामध्ये बाहेर जेवायला पूजा. आणि मग अशी पूजा वगैरे मांडतात आमच्या इथे शेतामध्ये आज, आणि शेताची पूजा करून घेतात. शेत म्हणजे आपली एक लक्ष्मीच असती बघा, आणि त्याच्यापासून तर म्हणजे आपलं सगळं काही असतं असं तरी मला वाटतं बघा. तर मग आई आमच्या अशा पूजा वगैरे मांडून घेत होत्या आणि मग अशी पूजा ते छान केली आम्ही, आरती केली. आणि मग म्हटलं चला आता आपण जेवण वगैरे करून घेऊया. छान कोवळं ऊन पण पडलं होतं ना, उन्हामध्ये बसून जेवण करण्याची मज्जाच वेगळी असती बघा. मग आम्ही आता मस्त अशी खीर वगैरे घेतली होती वाटीमध्ये, त्याच्यात दूध टाकलं, तूप टाकलं आणि <laughs> म्हणजे आता तुम्हीच इमेज करा की ते किती छान अशी चव लागत असेल तोंडाला चुलीवरची खीर म्हटली की. आणि मग नंतर भज्जी, भाकरी आणि ते भज्जीमध्ये आम्ही हिरवी चिंच वगैरे टाकतोच बघा, अशी छान आंबट आणि मस्त अशी दुधावरची साय टाकली त्या खिरीवरती. आणि मग म्हटलं चला आता आपण खाऊयात. आणि इतकं छान वाटू लागलं होतं ना. तर मग हे बघा, चुलीवरच्या अशा भाकरी मस्त कडक कडक. आणि मग त्याच्यावरती आम्ही तेल वगैरे टाकलं, असं कडवून ते घेतलेलं होतं, जिरे मोहरी ते टाकून ते भजीवरती तेल वगैरे टाकलं आणि मग छान असं जेवण केलं. मग नंतर आम्ही गेलो शेंगाच्या शेतामध्ये आणि मग तिथल्या आम्ही शेंगा वगैरे अशा कोवळ्या कोवळ्या <laughs> काढल्या बघा. आणि मग आता आम्ही खाणार होतो शेंगा ते मस्तपैकी. आणि भाजून खाण्यापेक्षा ओल्या शेंगाच अशा कच्च्या छान लागतात. मग आई आमच्या अशा देऊ लागल्या होत्या काढून सगळ्यांना, चला घेऊन म्हणून. मग जेवण वगैरे झाले की असं काहीतरी टाईमपास म्हणून मग आम्ही शेंगा वगैरे खाल्ल्या बघा. आणि आज शेतामध्ये फिरून अशी वेगळीच मज्जा येत होती, खूप छान वाटत होतं. आपल्या रोजच्या म्हणजे धावपळीच्या जीवनातून <laughs> असं काहीतरी वेगळं म्हटलं की छान वाटतं बघा. आणि मग म्हटलं चला आपण आपल्या मित्रमैत्रिणींना पण असं शेवटपर्यंत नक्की फिरूयात आजचा, तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बोर होणार नाहीत. तर मग हे बघा, असे पपई वगैरे लागल्या होत्या, पपईचे झाडं होते. म्हणजे आमच्या शेतामध्ये खूप सारे फ्रूट्सचे झाडं वगैरे आहे, फळांचे. आणि मग असे शेतातले ताजे ताजे फ्रेश असे फळं म्हटलं की खूप छान लागतात बघा, हे चिक्कू. आणि मग आणि मग असा आमचा आजचा खूप छान असा दिवस एन्जॉय होत होता बघा. बाहेरून खूप जण जेवणं वगैरे करण्यासाठी पण आलेले आमच्या शेतामध्ये. असं कढीपत्त्याचे वगैरे झाडं आम्ही लावलेले आहेत शेतामध्ये. त्यानंतर परत नारळाचे झाडं, मग असे कणसं वगैरे काढून आणले आणि मग त्याला आर वगैरे पडण्यासाठी म्हणून असा जाळ लावला होता बघा छान असा कोपीसमोर. मग आई आमच्या असं कणसं वगैरे तोडून देत होत्या कवळे कवळे मस्तपैकी झाडामधले. आणि मग म्हटले आता कणसं ते खाऊन घ्या, छान लागतात बघा असे फ्रेश फ्रेश झाडाचे तिथल्या तिथं तोडून खाल्ले की. आणि मग <laughs> आमच्या एका वासराला लागली होती बघा तहान, ते खूप ओरडू लागलं होतं की म्हणजे त्याच्याकडे कोणीच बघत नव्हतं, त्याला वाटू लागले होते सगळी माणसं आज तिकडेच बसले आहेत, इकडे कोणाचा आवाजच नाही आहे. तर मग ते पाणी पिण्यासाठी ओरडत होतं. आम्ही तसंच तिकडे पुढे दुसऱ्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेलोत. असं बोर वगैरे, बोरला पाणी सुरू होतं बघा. आणि मग आमच्या ऊसाला इकडं पाणी देणं चालू होतं. तिथं पण केळीचे वगैरे झाडं आहेत असे, त्याला छान अशा केळ्या लागल्या होत्या मोठ्या मोठ्या फण्या ते. आणि मग आम्ही तिथं पण असा फेरफटका मारला. संध्याकाळ होत होती, सूर्य मस्त मावळत होता बघा तिकडे. मग असं आम्ही ऊसातून वगैरे आलो तिकडून. तिकडे असे आंब्याचे ते छान असे मस्त झाडं लावलेले आहेत बघा, त्याला छान असे तोर वगैरे आला होता आंब्याचा. आणि मग पाखरं वगैरे फिरत होते. ते म्हणतात ना आताच्या दिवसामध्ये ज्वारी वगैरे खाण्यासाठी पाखरं फिरतात म्हणून. तर छान वातावरण झालं होतं आणि आज मन इतकं फ्रेश झालं होतं बघा असं निसर्गरम्य वातावरणात फिरून. मग हे बघा, मग आम्ही ते कोपीच्या समोर जिथं आपण लक्ष्मीची पूजा केली का तिथं असं दूध उतू घालतो आणि मग पूजा वगैरे उचलून घेतो बघा. कंस पण आमच्या आईंनी छान असे भाजले होते आणि मग दूध वगैरे उतू घातलं त्यांनी. आणि मग म्हटलं चला आता आपण पूजा वगैरे उचलून घेऊयात. आणि मग आम्ही कंस वगैरे खाल्ली तिथंच बसून छान अशी भाजलेली आरामध्ये. आणि मग दूध वगैरे असं उतू गेलं बघा छान मस्तपैकी. हे बघा, मग म्हटलं चला आता आपण पूजा वगैरे आम्ही उचलून घेतली. थंडी पण आता खूप म्हणजे वाढत होती, थंडी पण वाजायला, कारण आमच्या इथं गव्हाला वगैरे पाणी दिलेलं होतं बघा. मग छान अशी संध्याकाळ झाली होती मस्तपैकी. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व लाईक शेअर जरूर.